नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपलं YouTube channel Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, भाजीपाला पिकांची लागवड करण्या अगोदर पूर्व मशागतीची कामं आपण कशा पद्धतीने करायची आहेत आणि लागवड करण्याच्या अगोदर महत्त्वाची आणि अतिशय उपयोगी, जेणेकरून ही कामं जर केली तर आपली जे भाजीपाला पिकं आहेत हे अतिशय उत्कृष्टरित्या येतील, त्या दृष्टीने आपण पूर्व मशागतीची कामं काय करायची आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता सध्या पूर्व मशागतीमध्ये आपली नांगरणी, मोगडणी आणि कुळवणी ही तीन कामं महत्त्वाची येतात. आता या कामामध्ये आपल्याला तणविरहित म्हणजे तणविरहित शेती या दृष्टीने आपण जर प्रयत्न करायचे झाले तर त्या ठिकाणी मल्चिंग, पॉलिथिन मल्चिंग हा पर्याय अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपण नांगरणी, मोगडणी आणि कुळवणी आणि नंतर बेड सोडून घेणं आणि त्या बेडला आपण चांगल्या स्वरूपाची मल्चिंग करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता ही मल्चिंग करत असताना आपल्याला बेड जर हे आपले मोठे असतील, साधारण 3.5 फुटाचा बेड आपण सोडला तर त्या ठिकाणी 4 फुटी मल्चिंग आपण त्या बेडसाठी करावी. त्याचबरोबर 2.5 ते 3 फुटापर्यंतच्या बेडला आपण 3.5 फुटाची मल्चिंग निश्चित करू शकता. आता मार्केटमध्ये होल असलेल्या, विदाऊट होल असलेल्या मल्चिंग उपलब्ध आहेत. या मल्चिंगमध्ये 20 मायक्रॉन, 18 मायक्रॉन, 20 मायक्रॉन, 25 मायक्रॉन, 30 मायक्रॉन. आता पिकांच्या वर्षाचा अवधी म्हणजे पिकांचा जो कालावधी आहे त्यानुसार आपण या मल्चिंग करणं सोयीस्कर आहे. आता वेलवर्गीय पिकं ही साधारण 3 ते 4 महिने एवढ्या कालावधीपर्यंत मर्यादित असतात. अशा पिकांना आपण 20 मायक्रॉन एवढ्या गेजचा मल्चिंग करावा आणि वांगी असेल, त्याचबरोबर टोमॅटो आणि पपई यासारखी जी आपली पिकं आहेत या पिकांना आपण साधारण 6 महिने ते 1 वर्ष एवढ्यापर्यंत कालावधी आपण एवढ्या पिकांचा असतो. तर यासाठी आपल्याला 30 मायक्रॉन किंवा 25 मायक्रॉन या गेजचा मल्चिंग त्या ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून पिकांचा कालावधी किती आहे त्यानुसार आपण मल्चिंगची जाडी ठरवावी आणि त्यानुसार मल्चिंग करावी. खरं तर मल्चिंग ही बाब सुरुवातीला खर्चिक वाटत असेल, परंतु येणारा खुरपणीचा खर्च नक्कीच वाचवू शकते. त्या दृष्टीने आपण मल्चिंग खूप करणं गरजेचं आहे. आता पूर्व मशागतीच्या कामामध्ये आपल्याला मल्चिंग करणं झालं, या स्वरूपाची कामं आपण करून बेड सोडत असताना व्यवस्थित बेड सोडून त्या ठिकाणी ड्रीपच्या लाईन ह्या व्यवस्थित सोडाव्यात. त्याचबरोबर आपलं ड्रीप आता गेली 3-4 महिने ते रेस्टमध्ये असल्या कारणाने त्या ठिकाणी त्या उंदीर असेल, त्याचबरोबर गिल्लूर या स्वरूपाच्या प्राण्यांनी त्या ठिकाणी होल मारलेले असतात, ड्रीप अस्ताव्यस्त झालेलं असतं. त्या ठिकाणी आपले लॅटरल व्यवस्थित आहेत का नाही हे पाहून आपण घ्यावं. त्याचबरोबर लॅटरलचे जे ठिबक आहेत, गुंड्या आहेत, त्या जर आपल्या कोंडलेल्या असतील, ब्लॉक असतील तर त्याच्यासाठी आपण एक वेळेस चालू करून त्या ठिकाणी फॉस्फरिक ॲसिड किंवा सल्फ्युरिक ॲसिड या ॲसिडिक ट्रीटमेंट करून ड्रीप अगदी स्वच्छ करून घ्यावं. त्याचबरोबर माळवे लागवडीच्या अगोदर आपण एकदा ट्रायल घेऊन ड्रीप चालू आहे की नाही पाहावं, नंतर त्यावरती मल्चिंग करावा. या स्वरूपाची कामं आपण माळव्याची लागवड करण्याच्या अगोदर करणं खूप गरजेचं आहे, कारण की एकदा का आपण लागवड केली की त्यानंतर आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. जर एखादी खराज पडली, पाऊस थोडासा लांबणीवर गेला तर त्या ठिकाणी आपल्याला ड्रीपने पाणी, खतं देणं महत्त्वाचं असतं आणि त्या काळामध्ये जर आपले ड्रीप बंद असेल तर आपल्याला अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून सुरुवातीलाच आपण ड्रीपची जी काळजी आहे ती घेऊन आपण लागवड करावी. त्याचबरोबर लागवडीच्या अगोदर एक आपल्याला महत्त्वाचं जे काम करायचं आहे ते काम म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये जी बांधबंदिस्ती आहे या ठिकाणी अनेक प्रकारच्या जाळ्या असतील, अनेक प्रकारच्या गोचडी असेल, बाबळ असेल, ज्या झुडूप स्वरूपातील जी झाडं आहेत त्या अतिशय आपण काढून घेणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला थ्रिप्स जे असतं ते अटकाव करणार नाही आपल्या प्लॉटमध्ये. त्या दृष्टीने आपण बांधबंदिस्ती व्यवस्थित करावी. झाड प्लॉटच्या आजूबाजूला चांगल्या स्वरूपाची म्हणजे त्या ठिकाणी कसल्याही स्वरूपाची अडचण राहू नये त्या दृष्टीने आपण बांधबंदिस्ती चांगल्या स्वरूपाची करून घ्यावी आणि आपल्या येणाऱ्या भाजीपाला पिकांची लागवड करत असताना या गोष्टी आपण करूनच लागवडीचा निर्णय घ्यावा. पाणी मुबलक असेल तर आपण लागवड करावी. मित्रांनो, भाजीपाला लागवडीसाठी पूर्व मशागतीमध्ये नांगरणी, मोगडणी, कुळवणी आणि मल्चिंग करणं आणि इतर बांधबंदिस्तीची कामं करणं खूप महत्त्वाचं आहे, ते आज आपण पाहिलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला आणि आपल्या सहकारी शेतकरी बांधवांना आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करून आम्हाला सहकार्य करा. आणि परत एकदा सांगतोय, जर आपण लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच तात्काळ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करावं आणि आमचे व्हिडिओ हे पाहत चलावं. धन्यवाद.